नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे नोटांवर फोटो शिवछत्रपतींचा असायला हवा. मित्र, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, मला माहीत नाही काय कारण आहे, पण त्यांना न्यूनगंडानं ग्रासलं असावं की काय अशी शंका आहे. त्यांना कदाचित असं वाटत असावं की आपण विरोधी पक्षनेते असूनसुद्धा आपल्याला जेवढी प्रसिद्धी मिळते त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक प्रसिद्धी उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि जितेंद्र आव्हाड यांना मिळते. आता ही जी तीन माणसं आहेत, उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि जितेंद्र आव्हाड, यांच्या बोलण्याला कोणताही नियम निर्बंध नसतात. आणि असं म्हणणं थोडंसं असभ्यपणाचं होईल, पण ती भुंकत असतात, ती बोलत नसतात. भुंकण्यामध्ये काही असं फार मोठं संगीत किंवा काही माधुर्य असतं असं नाही, आणि त्याला काही फार मोठा आपल्याला तरी अर्थ त्याचा कळतो असा नाही. मी असं का म्हणतो? कारण वडेट्टीवारांनी अलीकडे एक विधान केलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी विकसित भारत संकल्प यात्रा देशभर सुरू केलेली आहे तिच्यामुळे एकतर जनतेच्या पैशाची उधळपट्टी होते असा त्यांचा आरोप आहे, आणि दुसरं म्हणजे त्यामुळे लोकशाही धोक्यात आहे. लोकशाही का धोक्यात आहे? कारण मोदी सरकारची संकल्प यात्रा, मोदी सरकारचे कार्यक्रम सांगण्यासाठी संकल्प यात्रा अशी प्रसिद्धी या यात्रेची करण्यात येते. वडेट्टीवार यांचा प्रश्न असा आहे की हे जे कार्यक्रम आहेत हे भारत सरकारचे कार्यक्रम आहेत, मग तुम्ही मोदी या एका व्यक्तीभोवती फेर धरून का नाचता? आता हा जो त्यांचा मुद्दा आहे हा वादविवाद सभेत, महाविद्यालयीन वादविवाद सभेत टिकण्यासारखा आहे, यात काही वाद नाही. पण त्याला दुसरंही उत्तर आहे. आता वडेट्टीवारांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की काँग्रेस हा आता प्रधान पक्ष राहिलेला नाही, त्यामुळे काँग्रेसकडून जी काही विधानं केली जातील त्याला उत्तर द्यायला अनेकांना असं स्फुरण चढण्याची शक्यता आहे. त्यामुळे याचं विश्लेषण होणारच की लोकशाहीची विटंबना होते, लोकशाही धोक्यात आहे का आणि पैशाची उधळपट्टी होते का. मोदींच्या नावाभोवती का बरं ही जाहिरात अशी फिरते आहे? याचं कारण असं आहे की आजपर्यंत 52पासून एवढ्या निवडणुका झाल्या, आजपर्यंत जेवढे पंतप्रधान झाले त्यापेक्षा हा पंतप्रधान वेगळा आहे अशी भाजपची भूमिका, धारणा आहे. आणि या भूमिकेशी सहमत होणारे अनेक विचारवंत राजकीय विश्लेषक शोधले तर आपल्याला मिळू शकतात. मोदी हे मुळापर्यंत जाऊन जे प्रश्न तुम्हाला अनुत्तरित वाटत होते, अनुल्लंघनीय वाटत होते, सुटणारच नाही तसं वाटत होते, दुर्गम वाटत होते, ते एकामागून एक सोडवत आहेत. जसं त्यांनी काश्मीरचं 370 अनुच्छेद रद्द करून तो प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं पुष्कळ प्रगती केलेली आहे. म्हणून मोदी सरकारचे कार्यक्रम, ते केंद्र सरकारचे आहे ते माहिती आहे, असं बोलण्याची पद्धत आहे. जसं आपण शहाजहांनी ताजमहाल बांधला म्हणतो, तो गवंड्याने बांधलेला असतो, त्यासाठी जो पैसा लागलेला असतो तो जनतेच्या करातून गोळा झालेला असतो. तरी पण आपण म्हणताना म्हणतो की नाही, ताजमहाल शहाजहांनी बांधला. आणि वडेट्टीवारांना तरी याचं विस्मरण होऊ नये की इंदिरा is India ही एकेकाळी काँग्रेसची घोषणा होती. इंदिरा is India आणि इंडिया is Indira. त्या मानानं मोदी सरकारचे कार्यक्रम ही अतिशय सौम्य प्रसिद्धी आहे, सौम्यातली सौम्य इंदिरा is India यापेक्षा. गेल्या 75 वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर भारतातले सार्वजनिक रस्ते, धरणं, विमानतळ, जी जी म्हणून काही अशी महत्त्वाची पर्यटन स्थळं किंवा प्रसिद्धीच्या दृष्टीनं महत्त्वाची केंद्र आहेत, विद्यापीठं वगैरे, यांना गांधी आणि नेहरूंचं नाव देण्यात आलेलं आहे. त्या मानानं इतर पक्षांनी आपल्या सत्ता काळाचा जो उपयोग केलेला आहे तो स्वतःच्या प्रसिद्धीसाठी काँग्रेसच्या मानानं खूपच कमी केला आहे. मी वडेट्टीवारांना अशी सूचना करेन की अशा काहीतरी कल्पना डोक्यातून काढून भाजपला विरोध करण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये जे चांगले विरोधी पक्षनेते झाले, त्यांचं थोडंसं अनुकरण व्हायला पाहिजे. आता कृष्णराव धुळप, वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना शेका पक्षाचे कृष्णराव धुळप हे विरोधी पक्षनेते होते. त्यांची भाषणं ऐकत राहावी अशी होती. त्यात मुद्दे भरपूर असायचे, विधायक मुद्दे, अभ्यास असायचा, सरकारवर बोचरी टीका असायची आणि त्यांची भाषा अतिशय सुंदर होती. रामभाऊ म्हाळगी होते. रामभाऊ म्हाळगी विरोधी पक्षनेते नव्हते, पण आमदार कसा असावा, त्यांनी प्रश्न कसे विचारावे, किती खोलात जाऊन माहिती गोळा करावी, रामभाऊ म्हाळगी खूपच आदर्श होते. आता मी एक सूचना त्यांना अशी करतो वडेट्टीवारांना, त्यांना आवडेल न आवडेल, पण जर तुम्ही मोदी सरकार म्हटल्यामुळे जर रागावत असाल तर तुमच्या रागाचा परिणाम म्हणून लोकांच्या मनावर, नाहीतरी आता मोदी आल्यामुळे पंतप्रधान आणि गेली 10 वर्ष लोकांनी धैर्य एकवटलेलं आहे, त्यांना पण असा जो बदल हवा आहे तो ते बोलायला लागले. तर आज ना उद्या कधी ना कधीतरी, कारण मोदी जर आता तिसऱ्या वेळेला पुन्हा निवडून आले तर पाकव्याप्त काश्मीर मुक्त होईल असं लोकांना वाटतंय. होईल की नाही ते आपल्याला दिसेल, पण लोकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. त्यामुळे ही एक लोकांची अपेक्षा वाढण्याची शक्यता आहे की नोटांवर जो फोटो वर्षानुवर्ष आम्ही एकच बघतो आहोत, तर त्याच्यामध्ये थोडा आता बदल, परिवर्तन, चेंज थोडा व्हायला हवा आहे. सकाळी उठल्याबरोबर नोटांवरचा फोटो बघून माणसाला प्रेरणा मिळाली पाहिजे. मग अशी प्रेरणा कशी काय मिळू शकते, कोणाकडून मिळू शकते? <clears throat> तर लोकांचा आत्ता कानोसा आपण जर घेतला तर नोटांवर गांधींचा जो फोटो आहे त्याऐवजी शिवाजी महाराजांचा फोटो असला पाहिजे असं लोकांना आणि तशी मागणी येऊ शकते. जर तुम्ही जनमनाचा कानोसा घेतलात तर लोकांना असं वाटतंय की अरे तुमच्या 500ची नोट आहे, 100ची आहे, 50ची आहे, 20ची आहे, 10ची आहे, कितीतरी नेते आहेत की ज्यांना तो मान मिळाला पाहिजे, नोटांवर आपलं छायाचित्र येण्याचा मान. शिवाजी महाराजांनी हे राष्ट्र निर्माण केलं आहे. आपल्या राष्ट्राची मूळ प्रेरणा, राष्ट्र का निर्माण केलं, कोणाविरुद्ध लढून निर्माण केलं, आत्मभान कसं टिकवलं, लोकांना प्रेरणा कशी दिली, याचा शिवाजी महाराज हा आदर्श आहे. इंदिरा गांधी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 300 वर्ष पूर्ण झाली तेव्हा स्वतः रायगडावर आल्या होत्या आणि तिथे त्यांनी हे उद्गार काढलेत की आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं त्याची मूळ प्रेरणा शिवाजी महाराज आहे. इंदिरा गांधी असं म्हणाल्या, पण त्यांच्या आधीचे जे नेते आहेत गांधी आणि मोहनदास गांधी आणि जवाहरलाल नेहरू यांनी शिवाजी महाराजांना हे जे त्यांचं ऋण होतं ते मानलं नाही. शिवाजी महाराजांना त्यांचं जे श्रेय होतं ते त्यांनी देताना अत्यंत संकुचितपणा, कंजूष वृत्ती दाखवली. शिवाजी महाराजांना तो मान मिळाला नाही. लोकांच्या मनात बरेच आणखीनही काही असे संकल्प आहेत की नेताजी सुभाषचं चित्र पाहिजे, कारण नेताजी सुभाषनी सशस्त्र लढा देऊन अंदमानसुद्धा मुक्त केलं होतं त्यांनी. भारताच्या स्वातंत्र्याला एक वेगळी, त्या लढ्याला वेगळी झळाळी, अशी सुवर्णयुग असं त्यांनी त्यावेळचं सोनेरी पान निर्माण केलं त्यांनी त्यावेळेस. तर नेताजी सुभाष यांचं का नाही चित्र छापत? कारण काँग्रेसचा जो दावा आहे, आम्ही अहिंसेनं स्वराज्य मिळालं, नेताजींचा फोटो बघितला की काँग्रेसचा दावा खोटा पडतो, म्हणून मग नेताजींना असं कटाक्षानं बाजूला ठेवलं जातं. तर नेताजी सुभाषचंद्र बोस आहेत, विवेकानंद आहेत, लोकमान्य टिळक आहेत, योगी अरविंद आहेत, अगदी मदनलाल धिंगरासुद्धा आहे, पहिला बाजीराव आहे, महादजी शिंदे आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. यांची छायाचित्र नोटांवर यायला हवेत अशी मागणी जर पुढच्या 3-4 वर्षात लोकांमधून आली आणि सरकारला त्यांनी बाध्य केलं की आमची मागणी तुम्ही मानली पाहिजे, तर मला काही आश्चर्य वाटत नाही. लोक आता वेगळ्या प्रगतीच्या दृष्टीनं, पुरोगामित्वाच्या दृष्टीनं आपल्याला काय हवं हे आता लोक सांगायला लागले. गांधी नेहरूंच्या काळामध्ये त्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं ना, भरपूर झालं, आता आणखीन काही त्यांच्याकडे मागायचं नाही कारण ते काही आपलं ऐकत नाहीत, अशी लोकांची एक धारणा झाली होती. पण आता अगदी सर्वसामान्य रस्त्यावरच्या माणसाला सुद्धा आपण जर काही बोललो तर त्याची दखल घेतली जाते अशी एक जाणीव निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे नोटांवर शिवाजी महाराजांचा फोटो आला पाहिजे अशी मागणी जर पुढच्या काही वर्षात आली तर मला आश्चर्य वाटणार नाही. वडेट्टीवारांनी ते लक्षात घेतलं पाहिजे आणि लोकभावना काय आहेत त्याच्याशी आपल्या तारा जुळवत, त्याच्याशी सुसंवादी अशी भाषणं त्यांनी करायला पाहिजे असं मला त्यांना सुचवावं असं वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.